देवगड कट्टा येथील पप्याचो डोंगर. ये धमाल चला. तर आता आपण इलेलो असो देवगड कट्टा येथे जंगलात. असे पायरी असत आणि माझ्याबरोबर माझे दोन भाऊ आहेत, ते पुढे गेले आहेत. मी मध्ये मध्ये रस्ते नसल्या कारणाने ह्यो जो रस्तो हा तो असो झाडाकडसून वळण मारून येऊचा लागता. आणि मग मी चाललोय आता सरळ. आणि हय ते बघा, हय ते माझे दोन भाऊ आहेत, ते पुढे जाऊन तवसर झाडी कापूचा काम करतात. ह्यो बघा, ह्यो झाडी कापत कापत चाललेलो हा. पूर्ण शांततेत आपण इलेलो असो. आजूबाजू कसलो गोंगाट नाही, कसलो आवाज नाही, काय नाही. एकदम मध्यभागी हा डोंगराच्या. एका कट्ट्याची बॅक साईड म्हणतात. देवगड कट्टा येथील ह्यो डोंगर हा. आणि असे उतार वाटे हत हय. तो बघा, झाडा कापत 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 पुढे चाललेलो हा. आपण जात असो खाडयेकडे. तुम्ही बघू शकतास ही जी असा वाट ती कशी असा, डोंगरातून सतत नागमोडी वाटा असलेलो असो. तुमका माझ्या पाठीमागे दिसत असत ह्या पाणी, हय खाड असा. आणि हय तोपर्यंत हे दोघं गेलेले हत. आता मीही चाललंय, बघूया चला. ह्यो हा पप्पो, ह्यो आता झाडा कापून कापून थकलो हा. आणि पप्यान आमका ही दाखवलेली हा खाड. ह्यांच्यात ही जी खाड हा, ही मस्त सुंदर खाड हा एकाच ठिकाणी. आणि ह्यो हा राजू, ह्यो खाड बघता हा, पाठी पुढे बघता आणि त्याच्यात सांगता की मासे हत. तर बघूया चला, आता आपण मासे पण बघूया. तर ह्यो अजून कटिंगची कामाच करता, अजून कटिंग करत करत रस्तो पुढे जातलो. ह्यो व्हिडिओ घेता हा. आणि ही बघा सुंदर अशी खाड असा छोटीशी आणि रिलॅक्स असा ठिकाणा. आवाज कसलोच नाही, फक्त पक्ष्यांचो आवाज आहे. माझ्या माईकमध्ये येत असत की नाही माहित नाही, कारण माझोच आवाज एवढो घोगरो हा, पक्ष्याचा आवाज तुमका येत की नाही या माहित नाही. पण ह्या बघा असा दृश्य छान असा सुंदर दृश्य हा. आणि हय कोणाक एकांतात येवचा झाला तर मस्त अशी जागा असा. त्या पाण्यात हय ते तुमका मासे दिसत असतले, एकदम बारीक हत, पळतत. शांत असो एक झरो दिसता तुमका, त्याच्यात ही दोघा बघा जरा मस्त मजा घेतात. आणि असो झऱ्याच्या पाणी या वाहत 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 येता. आणि ह्या बघा हैसून पुढे जाऊन सुंदर अशा दृश्य तुमका दिसत. ह्या बघा, ह्या पाणी सगळा जाऊन हय त्या खाडयेक गावता. असो ह्यो मस्त असो सुंदर असो व्हाळ हा. आता मी जो तुमका घेऊन इलय ह्या देवगड कट्ट्याची बॅक साईड जी तुम्ही बघचाल, ही बघा, ही बॅक साईड हा. सबंध निसर्गरम्य अशा वातावरणात नटलेली आणि पूर्ण हिरवीगार अशी झाडं आहेत बाजूक, जी जंगली झाडं आहेत. माझ्या पूर्ण पाठीमागे जर तुम्ही बघशाल तर पूर्ण जंगली झाडांचं पूर्ण झुपको हा. आणि ह्या सगळा असा सुंदर दिसता आणि हय एकांत आणि शांतता हा, बाकी कायच नाही हय.
आणि कोणाचो आवाज नाही, काय नाही, पक्षी, फुलपाखरा, सुंदर अशी जागा, माका खूप आवडली.
पाणी शुद्ध व निथळ असा.
ह्यो बघा, आता झऱ्यांचो मी तुमका जवळून आवाज दाखवतोय. ह्यो बघा, असे छोटे छोटे झरे आहेत, ज्याचो एवढं पाण्याचा सुंदर आवाज येता हा की कान माझे मधुर झाले ह्या आवाजान. आणि ह्या आवाजान एक शांतता अशी वाटता. आता पूर्ण सीन सिनरी ही बघा. पाणी जा येता ह्या वरसून येता डोंगरासून, आणि ता पाणी हयसून जी दगडाक भोका लागलेली हत हय हय येऊन ता सरळ जाता आणि ता खाडयेक गावता. मी खूप दमलय, ह्या पप्यान आमका दमवल्यान, वरसून खालीपर्यंत आणल्यान. आता मी जरा तोंड धुतोय ह्या पाण्यान, बघूया तरी पाणी कसा हा आता. अच्छा, वाव, ह्या पाणी पण खूप थंड हा आणि दगडातली एक विशिष्ट अशी चव आहे ह्या पाण्यात. आपण आता खाली बघतास जंगलात इलो तर आता ह्या असा सापाचा घर, तुमका जा होल दिसता ना त्याच्यात साप रवतात, ते साप बाहेर येतात. आता काय आम्ही इलो म्हणून ते नाही येणार, ते म्हणतात मी तुम्ही इला असता आता आम्ही घरातच रवतोय दिवाळीचो आणि मजा घेतोय, म्हणून तो साप घरातच हा, इलो तर आम्ही पळातलो. चला आता आम्ही चाललो घराक. हयसून आता परत जसो इलो तसो ह्या कच्च्या वाटेन आता हयसून डोंगरासून परत वर चढत चढत असो आमचा वर घर हा डोंगरात, थंय जातलो. तर चला भेटूया परत डोंगरात. आता ह्या दगडासून बघा कसो आवाज येता तो. ह्यो जो आवाज आहे ह्यो दगडासून येता, ह्या भुतूरसून. भुतूरसून म्हणजे पाणी वाहता, असो सरळ जाता. आणि ह्या बघा एक दृश्य हयसून पण पाणी वाहत जाताना दिसता. सरडो सरडो गावलो. ह्यो बघा मस्त सरडो हा, कलर पण त्यांनी झाडाचोच घेतलेलो हा. तो बघा पळाता माका बघून. हय तो अजून वर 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 आता धावतलो हा, घराक जाता असो वाटता ह्यो. चल्लो गेलो गेलो. आणि हय ते बघा फुलपाखरा दिसतात की नाही माहित नाही, ती पण घरात गेली आमका बघून.
पप्पू, मी आणि राजू आम्ही आता परतीच्या प्रवासात निघालो. जसो आम्ही इलो तसोच आता परत जातलो. पण ह्या सगळा बघून आमका जा काय बरा वाटला ता आमका अप्रतिम हा. आणि निसर्ग सौंदर्यात इल्यामुळे 5-10 मिनिटात आम्ही हय घालवलो, पण एकदम प्रसन्न वाटला. हिरवळीत या खाडयेत खूप मजा आली. आता आम्ही चाललो घरात. तर लाल मातीच्या कच्च्या रस्त्याने आम्ही आता चाललो परत वरच्या दिशेन. डोंगर चढूक आम्ही घेतलो. हळूहळू पप्पू आता पुढची जी झाडी आहे ती हळूहळू क्लीन करत करत आमका वाट करून देता. आणि ही बघा दोरी हा. तर काय काय ठिकाणी एवढे कच्चे रस्ते आहेत की आमका दोरियेचोही आधार घेवचो लागता.
आणि जोर लागता हेका चढूक. आणि उतरताना आमका काय वाटला नाही, पण चढताना मात्र आमका वायच वायच दम लागता. आणि खयच्या खयच्या वाटा हत ते नागमोडी असल्या कारणाने थंय सरळ जाणं शक्य नाही आणि पाला पाचोळाही भरपूर आहे आणि खूप शांतता असा हय, खूप मजा येता चढण करूक. तर आता हळूहळू आम्ही असं चाललो वर. तर ह्यो माझो भाऊ पप्पो, ह्यो देवगड कट्ट्यावरचो रहिवासी असल्या कारणाने हेका ही घाटी चढूची सवय आहे, त्याच्यामुळे हेका काय एवढा वाटला नाही. पण हीच घाटी चढताना आमका मात्र दम लागलो. पप्पू आणि राजू तवसर पुढे गेलेले आहेत आणि मी हळूहळू पावला टाकीत टाकीत चढत चढत येतोय, कारण माका काय डोंगर चढण्याची सवय.
आता आपण पोचलेलो असो फायनली स्ट्रेट जागी. आता ह्या आंबा बागा, ह्या आंबा बागेसून आपण आता घरी चाललो. आता आपलं घर खय आता तुमका बघूचा हा. ह्या बघा, आता माझ्या पाठीमागे जा हा ता हा ह्या जंगलातला घर, थंय थंय आम्ही आता जातलो आराम करूक. ह्या आता आपण जा चालत येत बघत असाच, ह्या डोंगराळ पट्ट्यातला सगळ्यात वरचा घर हा. ह्याच्या वर घरच नाही हा, कारण ह्या एकदम डोंगरावरची टॉपची जागा, त्याच्यात ह्या घर हा. आणि जर पाठीमागे बघशाल तर पूर्ण गवताने भरलेलो हा. या बघा, हय केळी हत, गवतानी भरलेलो आणि सबंध ही आंबा बागा जी देवगडमध्ये कट्ट्यावर हा. आणि ह्या कट्ट्यावर ह्यांचा एकच घर आहे, आजूबाजू घर नाही हा, काय नाही हा. तर ह्यो आता चाललो घराक.
त्याचो निरोप घेऊन मी आणि राजू खवळे चाललो आता पुढील प्रवासात.